नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभेची निवडणूक पुढच्या तोंडावर आलेली आहे. राज्यातील vidhansabha निवडणुकीची घोषणा लवकरच होण्याची शक्यता आहे. त्याच पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांचे नेते तयारीला लागले आहेत. अनेक नेते विविध मतदारसंघाचा दौरा करत कामांचा पक्ष संघटनेचा आढावा घेत उमेदवारांची चाचपणी देखील करत आहेत. या vidhansabha निवडणुकीत महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी मुख्य लढत होण्याची शक्यता आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून महायुतीमध्ये धुसफूस सुरू असल्याची चर्चा आहे. त्यातच अजित पवार आणि शरद पवार पुन्हा एकत्र येणार का याबाबत अनेकदा राजकीय वर्तुळात प्रश्न उपस्थित केले जात आहेत. दरम्यान आता शरद पवार यांनी या संदर्भात बोलताना चार शब्दात प्रतिक्रिया देत सूचक भाष्य केलं आहे. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये एन सी पी दोन हजार तेवीसमध्ये फूट पडली. या फुटीनंतर पक्षात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असे दोन गट पडले. सध्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट सत्तेत आहे, तर शरद पवार गट विरोधी पक्षात आहे. त्यामुळे अनेकदा दोन्ही गट आमने सामने आल्याचं पाहायला मिळालं. लोकसभा निवडणुकीत बारामती मतदारसंघातही दोन्ही गट आमने सामने आले होते. त्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघाची देशभरात चर्चा झाली होती. आता विधानसभेची निवडणूक जवळ आल्यामुळे राज्यात घडामोडींना वेग आला आहे. एकीकडे महायुतीचे नेते राज्यभरात सभा मेळावे घेत आहेत, तर दुसरीकडे महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या देखील बैठका आणि सभांचा धडाका सुरूच आहे. याच अनुषंगाने आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची कोकणात सभा पार पडली. यावेळी शरद पवार यांनी माध्यमांशी बोलताना राज्यातील विविध प्रश्नांसंदर्भात भाष्य केलं. यावेळी शरद पवार यांनी महायुतीच्या सरकारवरही हल्ला केला. यावेळी शरद पवार यांना अजित पवार यांच्याबाबत प्रश्न विचारण्यात आला. भविष्यात काका पुतण्या एकत्र येतील का? कारण राज्यातील अनेकांना वाटतं की काका पुतण्या एकत्र येतील, असा प्रश्न पत्रकारांनी शरद पवार यांना विचारला. या प्रश्नाचं उत्तर देताना शरद पवार म्हणाले की आम्ही घरात सर्व एकत्रच आहोत. दरम्यान शरद पवार यांनी अजित पवार यांच्या संदर्भातील प्रश्नावर अगदी मोजक्या शब्दात मात्र सूचक उत्तर दिलं. त्यांच्या या विधानाची राजकीय चर राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.